1.5 लाख जर महिन्याला कमवील ना, तेव्हा या भावसांना सगळ्यांना राखी सोन्याची हाणे. आता जरा बहिणीस गरीब आहे, बहिणीसला कुत्र्याला माझे सोबत ते आमची रक्षा करता, म्हणून आता आम्ही, म्हणजे आम्ही पोरी हा का सेफ आहे मुंबईमध्ये.
वाव, प्रत्येकाचे ए पापलेट टाको, पापलेट, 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 सुरमई.
अरे ऐका, गोलच्या समोर सुरमई काहीच ना.
हा.
ती गोलच्या आतमध्ये जी माल असतं ना, त्यान रास रक्कम.
नुसती मलाई का? So welcome to my YouTube channel, Sammy Kalan YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे. चला गाईच, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज आहे नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा. जे आगरी जे कोली सर्व आज आपल्या आगरी समाजाचे, कोली समाजाचे सर्व माझी जी इन्स्टा यूट्यूब फॅमिली आहे तेवढ्यांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप जास्त शुभेच्छा. आज आपल्या कल्याणमध्ये पण खूप मोठा कार्यक्रम आहे. आपला शिवाजी चौकापासून तर आपल्या दुर्गाडीच्या इथपर्यंत तर पूर्ण रॅली निघणार आहे, पण मला त्या रॅलीमध्ये यायला नाही भेटणार, कारण की आमची जी शूटची डेट होती ती पहिलाच फिक्स केली होती आणि माझा तो अर्धा शूट झाला असेल. जर तुम्हाला असं जर खोटा वाटत असेल तर तुम्ही माझा ब्लॉग बघा. तो समोरचा तिचा जो भाऊ असतो तो मला मारतो, पाण्यामध्ये ढकलून देतोय आणि तो मी ब्लॉग कधीच अपलोड केले आणि दीड दीड महिना झाला असेल बहुतेक तो आम्ही शूट थांबवलेला. तो शूट आज करतोय आम्ही, कारण की उद्या रक्षाबंधन आहे, परत मला रविवारी गणपतीचा सॉन्ग आहे, सोमवारी पण गणपतीचा सॉन्ग आहे. तर तो आज शूट करतो. आणि खरंच सॉरी का मला तिकडे यायला नाही भेटणार. मला काल त्या सोनलताईचा पण फोन आला का सॅमी बाईट दे, तर आता बाईट द्यायला देईन, मी येणारच नाही तर मी बाईट कशी देणार? जर मला यायचं असेल तर मी बाईट देईन. जर मी बाईट देऊन जर मी नाही आलो तर पब्लिक मला शिव्या देतील का हा याने बाईट दिली पण ह्यो का नाही आला. त्यामुळे मी बाईट नाही देत आहे, कारण की मला उरणला शूट आहे. आता किती वाजतील आणि किती नाही, आता 8:30 वाजलेत. मी घोटगावामध्ये पोहोचलोय बघा. यो घोटगाव आहे बघा, घोटगावात पोहोचलोय मी आता आणि चाललोय आता मी अक्षताला घ्यायला. तर चला, आजचा जो पण काय लोकेशन असेल, जो पण काय शूट होईल तो मी तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये दाखवेन. पण मी जास्तीत जास्त जो शूट होतो तो मी दाखवत नाही, कारण की शूट दाखवला तर मग सॉन्ग बघायला मजा काय येईल. तर त्यामुळे मला जेवढा जे काय घ्यायला भेटतं आपल्या ब्लॉगमध्ये मी तेवढं घेतो. हा, हात दुखला, हात दुखला. तर चला गाईच, कंटिन्यू करा आपला ब्लॉग.
सो फायनली काय अक्षताची बिल्डिंग जवळ पोहोचलो. अक्षताला कधी फोन केलता माहितीये का? मी जेव्हा ना घोटगावचे कमानी होतो तेव्हा तिला फोन केलता का अक्षता मी तुझ्या बिल्डिंगचे खालते आहो. आता मी जस्ट बिल्डिंगचे खालते आहो तरी अजून उतरत नाही. बघा बघा, बघितलं हिचा कसा हे बघ, अजून येत नाही. काय बोलू आता हिला आणि काय ठेवू? ए, चल लवकर शूटला पोहोचत. अजून हिची मेकअप बाकी भाई, मेकअप. काय बोलू ना काय ठेवू आता. आली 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 आली. ही बघा, आता आली बघा.
गाईस, माझा भाऊ मला घ्यायला आलाय, उद्या रक्षाबंधन आहे म्हणून.
<laughs> रक्षाबंधनसाठी गेलो अक्षताला घ्यायला. मला तम्मेला बरोबर कंटेंट भेटला आता भाई, तम्मेल को बरोबर कंटेंट मिला. चला गाईज, आपण पोहोचलो आता अमन वास्करच्या स्टुडिओला पोहोचलोय. हीच दोस्ती तुटायची नाही भाई. अमन वास्करने बघा, ही दोस्ती बोलते तुटायची नाही. भाईने कांदा पाव आणल्यान. ये मग इथं कांदा पाव आणि मग तिकडे ग.
तिथं पोहा कांदा.
हा.
बघू बघू काहीतरी ते.
बघू बघू काहीतरी का. तर चला, अमन वास्कर तिथे स्टुडिओला आल्या आणि पूर्ण करंजड्या करंजड्या जाणार. तर चला, कांदा पाव खाऊ आता मस्त कांदा टाकून खाता. मग वास येते रे तोंडाला, मग कांदा खाल्यावर. चला गाईस, तर आता आपण करूया शूट आता आपला. आणि यांचा काय चाललंय मला तर काही समजत नाही. डेंजरस काम चालू आहे. ए वल का आज शूट वल?
काय करणार?
आणि मला पेढीची घ्यायला लागणार आहे असं नाही.
आता मी तर रेडी झालो. बाकी भाई आता मला काही माहिती नाही तर.
ए या ना, हे भाऊसांना चांदीची राखी लागते, चांदीची राखी.
सोन्याची आनंदा बनीत जास्त कमवतो.
ज्या दिवशी- इकडे इकडे गाईज, ज्या दिवशी मी सगळ्यात एकदम म्हणजे सगळं माझा प्रॉपर झाला, सगळं म्हणजे सगळं लाईफमध्ये माझं सक्सेसफुल झाला, तर ते पण नाही, पण मी महिन्याला 2 लाख नाही तर 1.5 लाख समज. किती बोलतात? 1.5 लाख काय बोलतात?
50,000.
नाही, असं आपण 1.5 लाख, हा, 1.5 लाख जर महिन्याला कमवील ना तेव्हा या भाऊसांना सगळ्यांना राखी सोन्याची हाणे.
1.5 लाख. 1.5 लाख.
आता जरा बहिणीस गरीब आहे, बहिणीसला कुत्र्याला माझ्या डॉगीलाच 15-20 हजार रुपये महिन्याला जातात.
बनीतने एक प्रमोशन केलं तरी दोन राख्या येतील सोन्याच्या.
<laughs>
खरंच, अरे सिरियसली.
बाबा गणपती बाप्पा, माझा चांगला होऊ दे, माझ्यासोबत माझ्या भावाचं पण चांगला होऊ दे.
भावाचा टाइम आले चांगला व्हायचा आता काय.
आता आता भाऊच मला गाडी घेऊन देणार आहे.
आता काय? आई.
नुसत्या ऑफर ऑफर.
बाई, गाडी घेऊन देशील का?
हो, स्कूटी ना.
<laughs> कसं नालायक का? जाऊ दे, नको घेऊन देऊ, पण जेव्हा पण मी बोलील तेव्हा माझ्यासाठी हजर राहायचा.
हा, चालेल ना भाई, बस का कवर आलो नाही.
तसं पण राहतच मी कधी पण.
मामाने पापलेट आणलं. मामा, पापलेट दाखव, पापलेट दाखव. अरे इकडे ना मामा, पापलेट दाखव ना. अरे इकडे दाखव. असं काय?
नाही
अरे बाबा बाबा, एक नंबर.
आता मी
नको, आता हाताने नाही घेत.
घेते.
घे मा. हे बघा गाईस, पापलेट एक नंबर, ताजा आहे ताजा.
शिला नाही.
शिला नाही, ताजा आहे ताजा. कसा पापलेट मागाशी दाखवल्या कोलबे. नमस्कार, हॅपी नारली पौर्णिमा.
गाईज, आपले रक्षा करायला हे आहेत आणि यांच्यासाठी टाळ्या आणि thank you so much. तुम्ही आमची रक्षा करता म्हणून आता आम्ही, म्हणजे आम्ही पोरी हा का सेफ आहे मुंबईमध्ये.
तर चला गाईज, आता करूया आपण आपला सॉन्ग शूट. ब्लॉग चालू होता, ब्लॉग चालू असता असताना अजिंक्यचा फोन आला, ओरीला दाखवित होता. तर तुम्हाला आता वाव दाखवतो बघा. वाव भाऊ, वाव भाऊ, इकडून वाव.
गाईज.
गाईस, मामा इकडून या बघा, या वाव.
गाईज, याला बघून मला झाला वाव.
वाव, अक्षताला झाला वाव. कस चांगल्या बघा वावीच्या बोट्या. या आदलवाट असते ना आपली आदलवाट, तसा काम आहे नाही काय? अजून इथे काय बरं पार्सल. हा, काढा अजून मच्छी. ही कवा आली बोट तुझी?
ही नाही, ही तुझीच आहे.
ही मा, अरे ही जे ना आपण शूट केली तीच नाही. अरे ती काय ही ही अक्का भरली मच्छी.
कोणाची?
हे कवा आली बोट पण ही? काल आले.
तांडलांचा बाबल्या.
बाबल्या, अरे काय तर बोल. हाय गाईज बोल, हाय गाईज.
Yellow guys.
Yellow guys.
हे एक पलटीला रांदाला धरले असती तर जेवण बनवायला किचन मध्ये.
किचन मध्ये पाठव हिला, किचन मध्ये पाठव.
मी नाही जाऊ शकत तिथं.
किचन कुठं आहे मा?
तो काय, तो उभा आहे तोच किचन आहे.
आपण कुठे गेलतो?
तो किचन म्हणजे आतमध्ये येत का प्रत्येक?
खंदेरीलाच गेलतो तेव्हा वाट लागलेली माझी. बाबा नको.
बाबा नको. ये कुठे गेले? ये ये, मोबाईल आण, मोबाईल आण त्याला, मोबाईल आण भाई, मोबाईल आण. चला काय, सो फायनली आपलं शूट पॅकअप झालेलं आहे. स्टोरी केली, थोडक्यात थोडके केली. गाणं भारी आहे, पण थोडंसं यांचं नियोजन चुकला होता, त्यामुळे आम्ही जसा करायचा होता तसा. तर चला, आता तुम्हाला आम्ही चिन्मयीची मच्छी दाखवणार आता, चिन्मय बाईची.
मला उभे.
हा भाई, ये ना इकडे, ये, घेता ये. तर चला, आता चिन्मयची तुम्हाला मच्छी दाखवणार. अरे अक्षताना चिन्मय इथं कसं कस?
मी मावरं विकायला आल्यावर
भाई, चिन्मय कुठं आपली बोट?
चिन्मयने चिन्मयने ऐक ना, पार्ट टाइम जॉब मध्ये ठेवले.
ही चिन्मय तुझी ना? तुझी कुठे बोट? हीच काय तुमची सगळी? अरे बाबा बाबा बाबा. तर चला गाईज, टेम्पो मधून कसा माल उतारतो बघा.
चान करू.
हे बघा, वाव. प्रत्येकाचे ए पापलेट टाको, पापलेट पापलेट ए, पापलेट.
ऐक ना, पॉम्पलेट.
चला, तुला सुरमई दाखवायला नेत आहे.
बोल पॉम्पलेट.
ये यो बघ, कुठला मासा यो?
गोल.
गोल मासा, बाबा बाबा, गोल मासा.
असतो ना, रास माग असतो.
रास माग असते. ए, सुरमई, सुरमई आहे ना ही? बस सुरमई, सुरमई.
अरे ऐका, गोलच्या समोर सुरमई काहीच ना.
हा.
ती गोलच्या आतमध्ये जी माल असतो ना, त्यान रास रक्कम.
नुसती मलाई का?
नुसती मलाई काय?
तर चला गाईज, अजून तुम्हाला दाखवतो मी.
आहे का तो?
हे बागड, तर बागड, हे काठी ग.
पाला, पाला.
पाला म्हणजे काठी ना, ती काटा असतं नुसती. वाव बघा, वाव या का? हे बघा गाईस. ब्लॉग काय, ब्लॉग लवकरच टाकीन ना, उद्या टाकीन, उद्या, उद्या टाकीन. मस्तपैकी चाललो आता आम्ही. चला गाईस, बाय बाय. सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या, रक्षाबंधनच्या जाम शुभेच्छा. चला, बाय बाय. हा ना, चालेल चालेल. चला गाईज, हे बघा मच्छी. चला हो, चला. काय रुपांशला नाही आणला? संपली का आपली मच्छी लगेच? आवरी पाच संपत. डेंजर आहेस रे तू. गाईस, तर हे ट्रॉफिकने ना नको नको केलं, नको नको. एवढी खतरनाक ट्रॅफिक झाली ना सगळे बाजून. अरे कधीपासून इथे अटकल्या. हे पूर्ण नागझरी पॅक आहे. काय ट्रॅफिक हवालदार काय आहेत का माहिती. अरे एक बी ट्रॅफिक हवालदार नाही ना, कुठला पोलीस पण नाही, ट्रॅफिक काढायला पण नाही. आवरी ट्रॅफिक झाले. मी इथेशी ना कंप्लीट 7:30ला पोहोचल्या, 7:30. आता कंप्लीट वाजतील पण 9. हे बघा, 9 वाजतील. अरे पाऊन पाऊन घंटा ना, अर्धा अर्धा एक एक घंटा एकच जागेवर गाडी थांबता, हलवी नाही. हे अशाच अशाच होत्या बा. या इकडे शिंदी अशाच थांबल्यान. हे बा, आता हलली बघा, आऊशा आऊशा हलतान. बघा गाईस, तर ट्रॉफिक मधले आता बाहेर निघलो, बाहेर निघलो. बरं चला, चांगली भूक लागली. बघ, गाडी आपली इथं पार्किंगला आहे. भूक लागले, इथून कोलबी घेतली, दोन भाकरी घेतल्या आणि बस, जास्त नको काही. आता जाता घरा, बघू घरा जाऊन ब्लॉग बनवला तर बनवला, नाही तर नाही, नाही तर इथंच ब्लॉग एंड करता हो. जाऊ दे, चला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोली. आणि गाईस बघा, मी आत्ता आले शूटला. कावा गेलतो? सकाळी गेलतो ना, आत्ता घरा आल्या.